जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात भाजपाच्या वतीने सदस्य नोंदणी मोहिमेला सुरुवात. नंदुरबार शहरातील बाजारपेठेत आणि घरोघरी फिरून सदस्य नोंदणी अभियान राबवला जात आहे. देशात सर्वात मोठी पार्टी म्हणून भाजप पुढे येत असल्याचे भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले आहे. नंदुरबार जिल्ह्यात भाजपाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियानाला जल्लोषात व उत्साहात सुरुवात झाली आहे. घरोघरी जाऊन भाजपकडून सदस्य नोंदणी अभियान राबवले जात आहे. राज्यातील 1.5 कोटी सदस्यांची नोंदणी केली जाणार आहे. त्यासोबतच नंदुरबार जिल्ह्यात देखील जास्तीत जास्त भाजपाचे सदस्य जोडण्यासाठी भाजपाचे पदाधिकारी घरोघरी जाऊन सदस्य नोंदणी अभियान राबवत आहेत. यामुळे भारतीय जनता पार्टी देशातील सर्वात मोठी पार्टी बनणार आहे. यासाठी सदस्य नोंदणी अभियान राबवला जात असल्याचे भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बघा की भारतीय जनता पार्टी विश्वातील सर्वात मोठी सदस्य संख्या असलेली पार्टी आहे आणि या पार्टीचं सदस्य होण्याकरिता लोक पुढे आलेले आहेत, पुढे येत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संघटन पर्व सदस्यता नोंदणी अभियान या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या संकल्पनेनुसार आणि कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या सूचनेनुसार आम्ही राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 1.5 कोटी सदस्य करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय JP Nadda असतील, आमचे राष्ट्रीय नेते तथा या देशाचे कणखर गृहमंत्री असतील माननीय अमितभाई शाह यांनी यांच्या प्रयत्नातून आणि यांचा कुशल संघटनेतून, संघटन कौशल्यातून भारतीय जनता पार्टी ही विश्वातील सर्वात मोठी पार्टी झाली आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही नेहमीच सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी राबवित असतो. आज देखील आमचे माननीय जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ माळी असतील आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जातो आहोत, त्यांना विनंती करतो आहोत की भारतीय जनता पार्टीचे सदस्य व्हा आणि प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळतो आहे. नंदुरबारमध्ये आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये विशेषत्वानं लोक आतुर झालेत की भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्यासाठी आणि म्हणून आम्ही 8800002024 हा नंबर डायल केल्यानंतर एक लिंक येते, त्यावर क्लिक केल्यानंतर एक फॉर्म येतो, त्याच्यावर आवश्यक ती माहिती भरली की आपण सहजतेनं भारतीय जनता पार्टीचा सदस्य या ठिकाणी होतो. आणि जेव्हा जेव्हा आम्ही लोकांना भेटतो आहोत, सदस्य करीत आहोत, लोक स्वतः होत आहेत, त्यावेळेस लोकांच्या मनामध्ये एक प्रचंड आदर भारतीय जनता पार्टीबद्दल आहे, लोकांना विश्वास भारतीय जनता पार्टीबद्दल आहे आणि स्वतःहून लोक पुढे येत आहेत की हो, आम्हाला देखील भारतीय जनता पार्टीच्या ठिकाणी सदस्य करा, कारण की देश सुरक्षित कोणाच्या पार्टीच्या नेतृत्वाखाली, कोणत्या नेत्याच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सुरक्षित असेल तर ते मोदीजींचा आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा देश सुरक्षित आहे. विकास कोण घडवू शकतं तर केंद्रात मोदीजी आणि राज्यात देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हा विकास होऊ शकतो आणि भारतीय जनता पार्टीच खऱ्या अर्थानं ही देशाची एक रक्षण करणारी, विकास करणारी आणि देशाच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करणारी, आदिवासी, दलित, पीडित, वंचित, शोषित घटकांसाठी काम करणारी पार्टी कुठली असेल तर ती फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आहे.